पत्रकाराला कधी विचारायचं आहे? बोला, विचारा. थांबा जरा. पत्रकाराला शंका आहे. J M Mhatre मी आहे म्हणून. बरोबर.
साहेब, आपण अनेक दैनिक वाचले असाल, अनेक माध्यमातून पाहिलं असाल, आज भाजप पक्षश्रेष्ठीमध्ये J M Mhatre यांचं नाव उल्लेखलं जातं. अनेक चर्चा, अनेक विषयांना धरून निवडणुकीमध्ये त्यांना सहकार्य मिळालेलं आहे, त्याची ही भावना आहे. आज ईडीच्या चौकशीमध्ये J M Mhatre यांचं नाव आहे. भाजप पक्षश्रेष्ठी म्हणून आज ते आपल्या सोबत आहेत, आज आपल्या व्यासपीठावर आहेत, पत्रकारांच्या समोर आहेत. कशा पद्धतीने या गोष्टींचा खुलासा करत असाल आणि कशा पद्धतीने या सगळ्या विषयाकडे असाल?
एक गोष्ट अशी आहे की J M Mhatre आणि आम्ही पहिल्यापासूनचे दोस्त आहोत. राजकारणामध्ये मधल्या कालावधीमध्ये आम्ही थोडे वेगळे होतो, पण एक सहा सात महिन्यापूर्वी किंवा वर्षभरापूर्वी ते आता भाजपमध्ये आलेले आहेत. भाजपचं चांगलं काम करतात. आता आमची जोडी स्कूटरवर फिरताना पण पत्रकारांनी दाखवली. प्रचाराला आम्ही गेलो होतो ना, J M Mhatre स्कूटरवर गेलो, ते अगदी त्याच्या मोठमोठ्या बातम्या केल्या, फोटो टाकले गेले. आम्ही एकत्र काम केलं, आजही करतोय. मगाशी आम्ही अं, महापौर जे पनवेलचे आणि उपमहापौर यांना पदग्रहण जे आहे त्याकरता आम्ही महापालिकेच्या ऑफिसवर जाऊन ते पण करून आलोय. आमचं हे चालू आहे. त्यांच्या बाबतीत जी काही शंका होती पत्रकारांना, म्हणजे एखाद्या डिपार्टमेंटला, तर त्या डिपार्टमेंटकडनं काय ते पत्र आलं किंवा हे केलं ते केलं त्याच्यातून, तर ते होत राहणार, खुलासा देत राहणार. त्याच्या बाबतीत ते तितकं विशेष काही नाही आहे की कसं झालंय, काय झालंय, तुमचं म्हणणं काय, म्हणजे जाब जबाब घेणं आपण म्हणतो ना, तसं जाब जबाब घेण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये काय खोलवर गेल्यानंतर काही निघेल असं वाटत.